Dombivli पूर्वेतील MIDC भागात शहराच्या प्रवेशद्वारावरील घारडा सर्कल येथे कल्याण डोंबिवली पालिका आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची उभारणी करण्यात आली. या अश्वारूढ पुतळ्याचे लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सोमवारी संध्याकाळी 7 वाजता केले जाणार आहे. 1.5 वर्षापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डोंबिवली शहराच्या प्रवेशद्वारावर अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उभारणी केली जाईल अशी घोषणा केली होती. त्याची पूर्तता शिवसेनेकडून केली जात आहे. हा पुतळा उभारणीसाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी विशेष पुढाकार घेतला. कल्याण डोंबिवली पालिकेच्या नियंत्रणाखाली या पुतळ्याची उभारणी करण्यात आली आहे. उद्घाटनाच्या कार्यक्रमाला भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, हिंदू राष्ट्र सेना प्रमुख धनंजयभाई देसाई, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, आमदार राजेश मोरे, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे उपस्थित राहणार आहे. या पुतळ्याच्या उभारणीसाठी अत्यावश्यक परवानग्या घेण्यात आल्या आहेत. 1 कोटी 44 लाख रुपये खर्चाचा हा पुतळा उभारणीचे काम मुंबईतील बांद्रा येथील मे NA construction company करत आहे. कल्याण डोंबिवली पालिकेच्या मूलभूत सोयीसुविधा अंतर्गत शासन अनुदानातून हे काम करण्यात आले आहे. राजकीय पुढाकारातून हे काम होत असल्याने या कामाचे प्रस्ताव पालिकेतील वरिष्ठांना माहितीस्तव सादर करून बांधकाम विभागाने या पुतळा उभारणीची कार्यवाही केली आहे. Bureau report, Nyay Darbar, Dombivli.